या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, असं स्पष्ट निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रशासनाला दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी पंचनामे योग्य पद्धतीने करून शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर केले आहेत. या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्यातील पंचनामे अचूक व पारदर्शक पद्धतीने पार पाडावेत, यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. पालकमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या की दिवाळीपूर्वी प्रत्येक बाधित शेतकऱ्याला मंजूर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पंचनामे करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन कोणतीही तक्रार राहू नये. कोल्हापूर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 63 मंडळातील 382 गावांमधील तब्बल 12,125 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून 47,903 शेतकरी प्रभावित झाले आहेत. या शेतकऱ्यांसाठी 18,30,40,000 रुपयांचे अनुदान जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाले आहे. पालकमंत्री आबिटकर यांनी प्रशासनाला समन्वयाने आणि तत्परतेने कार्य करण्याचे निर्देश देत शासनाच्या निर्णयाचा खरा लाभ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले.